एखादा भिकारी दिवसभरात भीक मागून किती कमवत असेल असं तुम्हाला वाटतं? फार फार तर काही शे रुपये. पण एका भिकारी महिलेने अवघ्या काही दिवसात इतके पैसे कमावले की तुम्ही विचारही केला नसेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तिचं बँक अकाउंट आहे आणि या बँक अकाउंटमध्ये तिचे पैसे पाहून अधिकाऱ्यांनाही धक्का बसला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भीक मुक्त भारत अभियान सुरू केलंय. याच पार्श्वभूमीवर इंदूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी इंदूरमध्ये ही मोहीम सुरू केली आहे. इंदूर भिकारीमुक्त करण्यासाठी पथकं तयार करण्यात आली आहेत. ही पथकं प्रमुख चौक आणि मंदिरामध्ये तैनात आहेत. याच मोहिमेअंतर्गत 7 फेब्रुवारीला एका महिलेला पकडण्यात आलं. आपल्या मुलीसोबत ती भीक मागत होती. इंदिरा असं या महिलेचं नाव आहे. ही महिला मूळची राजस्थानमधील कलामंदा गावातील आहे. मध्य प्रदेशमध्ये इंदूरच्या लवकुश चौकात तिला मुलीसह भीक मागताना पकडण्यात आलं. तिला एकूण 5 मुलं आहेत. 2 मुलं राजस्थानात त्यांच्या गावात आहेत, तर इंदूरमध्ये ती आपला नवरा आणि 3 मुलांसह भीक मागते. जवळपास 8 वर्षापासून ती भीक मागते. भीक मागून स्वतः जमवलेले पैसे तिच्याकडेच आहेत. पतीची कमाई पतीकडे आणि मुलांची मुलांकडे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, महिलेने 7 दिवसात भीक मागून 19,200 रुपये कमवले. अवघ्या 45 दिवसात तिनं 2.5 लाख रुपये कमावले. गावातील सासू सासऱ्यांना 1 लाख रुपये पाठवले. मुलांच्या नावे 50,000ची FD काढली. खात्यात 50,000 रुपये ट्रान्सफर केले आणि खर्चासाठी 50,000 रुपये ठेवले. धक्कादायक म्हणजे तिच्याकडे स्मार्टफोन आहे आणि तिच्या नावावर बाईकही आहे. तिच्या नावावर लायसनही आहे, पण बाईक कशी चालवायची हे तिला माहीत नाही. त्यामुळे तिला परवाना कसा मिळाला हा प्रश्न आहे. गावात शेती आणि घरही आहे. महिलेला जिल्हा न्यायालयात पाठवण्यात आलाय. या महिलेच्या मुलीला बाल सर्वेक्षण गृहात दाखल करण्यात आलं असून तिथं त्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. समुपदेशन करण्यात येणार असून महिलेवर जे जे कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे.